हाय, हॅलो, नमस्कार. मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. मी आज तुम्हाला थंडी स्पेशल उडदाच्या डाळीचं घुट्ट किंवा मग आमटी वरण काही म्हणू शकता ते दाखवणार आहे. थंडीच्या दिवसात उडदाची डाळ खाल्लेली खूप चांगली असते. खूप छान असं वरण होतं हे. सगळ्यांना ते आवडत नाही, कारण त्याचा एक उडदाच्या डाळीचा उग्र वास येतो, म्हणून मग ते कोणी खात नाही. पण तो वास येऊ नाही म्हणून काय करायचं हे मी आज दाखवणार आहे. चला तर मग बघा, मी त्यासाठी इथे घेतलेले एक वाटी पांढरी उडदाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही ही सालीची जरी घेतली, काळे साल असतं याला, ती घेतली तरी चालेल तुमच्याकडे आवडत असेल तर. आणि थोडीशी घेतलेली आहे एक चमचा मुगाची आणि एक चमचा तुरीची. इथे तुम्ही हरभराची, मसुराची कुठली तुम्हाला जी आवडत असेल ती घेतली तरी चालेल, किंवा मग फक्त मुगाची किंवा फक्त तुरीची घेतली तरी चालेल. आणि वाटण करून घेणार आहे, त्यासाठी मी एक तर घेतलेले 1 इंच आलं, थोडेसे घेतलेले कोथिंबिरीच्या काड्या. कोथिंबिरीच्या काड्याने काय होतं, जेव्हा ह्याचा कोथिंबिरीचा असा वास येतो ना छान असा, तर तो उग्र वास कमी होण्यास मदत होते आपल्याला. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही इथे कोरडं खोबरं घेतलं तरी चालेल किंवा मग खोबरं नसेल तर स्किप केलं तरी चालेल. आणि 8-10 घेतलेले आहे लसणाच्या पाकळ्या. हे छान आपल्याला जाडसर असं बारीक करून घ्यायचंय. उडदाची डाळ आपल्याला कोरडीच भाजून घ्यायची आहे. बघा, भाजून घ्यायची आहे म्हणजे अशी खूप कुरकुरीत वगैरे करायची नाहीये. मोठ्या गॅसवरच आपल्याला हाय फ्लेमवरती उडदाची डाळ थोडीशी 2 मिनिटं फक्त गरम करून घ्यायची आहे. काय होतं, उडदाच्या डाळीला मी जे म्हटली ना तुम्हाला की उग्र वास येतो म्हणून ते वरण कोणी खात नाही आणि चिकट पण होतं. सगळ्यात महत्त्वाचं ते वरण चिकट होतं म्हणून कोणी खात नाही. जर तुम्ही या पद्धतीने केलं ना तर वरण चिकट पण होणार नाही आणि डाळीला उग्र वास पण येणार नाही. ज्यावेळेस आपण उडदाची डाळ अशी भाजून घेतो ना त्यावेळेस उडदाच्या डाळीला जो एक प्रकारचा एक सुगंध वेगळा येतो. उडदाची डाळ भाजून बघा, त्या डाळीचा वास खूप छान येतो. तर काय करायचंय आपल्याला, तो उग्र वास घालवण्यासाठी उडदाची डाळ 2च मिनिटं फक्त भाजून घ्यायची आहे. बघा, 2 मिनिट झालेले आहेत आणि डाळीला वासही खूप छान यायला लागलेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे. भाजल्यानंतर मी इथे कुकरमध्ये उडदाची डाळ काढून घेतलेली आहे. त्यातच टाकून घ्यायची तुरीची आणि जी मी 1-1 चमचा मुगाची घेतलेली आहे ती मी इथे डायरेक्ट कुकरमध्ये शिजून घेते आहे. तुम्ही जर वरण भात दोन्ही लावायचं असेल तर कुकरच्या डब्यात ठेव किंवा पातेल्यात करून घेतली तरी चालेल. आता आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बघा, 2 ते 3 पाण्याने आपली डाळ स्वच्छ धुवून झाली की काय करायचं आहे आपल्याला, पाव चमचा मी टाकून घेते त्यात हिंग, आणि पाव चमचा हळद. हिंग हळद जरूर टाका, त्याने काय होतं डाळ छान शिजली जाते आणि वरणाला कलर खूप छान येतो. आता कुकरला 4 शिट्ट्या करून आपल्याला डाळ छान शिजवून घ्यायची. बघा डाळ आपली एकदम छान शिजली गेलेली आहे. अशीच डाळ आपल्याला हवी, अजिबात उग्र वास येत नाहीये. आता काय करायचं आपल्याला रवीने छान घोटून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे मी. एक चमचा मोहरी टाकून घ्यायची आपल्याला, एक चमचा टाकून घ्यायची जिरं, थोडासा कढीपत्ता, हिंग आपण वरण जेव्हा शिजायला डाळ ठेवली ती तेव्हा पण टाकला होता, पाव चमचा आता परत टाकतीये. थोडीशी टाकून घ्यायची हळद आणि टाकून घ्यायचं आपण करून घेतलेलं वाटण. वा, खूप सुंदर वास येतोय. आता 1 मिनिट परत न झालं तर टाकून घ्यायचं आपल्याला कांदा. कांदा परत न झालं की आपल्याला टाकून घ्यायचा आहे टोमॅटो. वा, टोमॅटो टाकलाय म्हणून अर्धा चमचा टाकून घ्यायचा आहे मीठ. मीठ टाकल्याने टोमॅटो छान शिजला जातो. टोमॅटो शिजला, आता हा टाकून घ्यायचा आपण डाळ. तुम्हाला घट्ट पातळ कसं हवं तसं तुम्ही पाणी टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मी थोडासा गूळ टाकते. गूळ ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. अर्धा चमचा टाकून घेते लाल तिखट. तुम्ही इथे गरम मसाला किंवा तुमच्या साठवणीतला काळा मसाला असेल तो घातला तरी चालेल, कांदा लसूण मसाला घातला तरी चालेल, तरी छान लागतं. आमच्याकडे मसाला नाही आवडत म्हणून मग मी नाही घातलाय, मी फक्त तिखट घातलंय. एक चमचा टाकून घ्यायचंय मीठ. मीठ चवीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. बघा अजिबातही चिकट नाही, अजिबातही उग्र वास नाही, अशी इतकी सुंदर अशी आपली आमटी तयार होतीये. 5-1 मिनिटं मीडियम गॅसवर आपल्याला छान उकळून घ्यायची आहे. घेते थोडीशी कोथिंबीर. वा, बघा किती मस्त असं आपलं उडदाच्या डाळीचं घुट्ट तयार आहे. थंडीच्या दिवसात नक्की करा हे असं. आजची माझी ही व्हिडिओ, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.